News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. निरंजन सेवाभावी संस्थेच्या वतीने दिव्यांग आणि वंचित मुलांसाठी रास दांडिया.
संस्था जी आहे सामाजिक उपक्रम करण्यामध्ये नेहमीच अग्रेसर असते आणि त्यांनी जे विषय घेतलेले आहेत, आपण पाहतो की लहान मुलांसाठी संस्था असतात किंवा वृद्धांसाठी असतात, तर तिथे अनेक म्हणजे मोठ्या प्रमाणात फंड मँगो फेस्टिवल.
वंचित मुला मुलींसमवेत दांडियाचा आनंद वंचित मुला मुलींसमवेत दांडियाचा आनंद सर्वांना प्रेरणादायी. उद्योजक नकुल चंदे. सध्या नवरात्र उत्सवाची धामधूम सुरू आहे. शहरातील विविध देवी मंदिरांमध्ये विविध धार्मिक कार्यक्रम सुरू आहेत. तसेच अनेक मंडळांच्या वतीने विविध स्पर्धेसह कार्यक्रम होत आहेत. परंतु या सर्व आनंदात वंचित मुलामुलींना सामावून घेत नगर शहरातील वंचित घटकांसाठी काम करणाऱ्या सामाजिक संस्थेतील मुलामुलींसाठी निरंजन सेवाभावी संस्थेच्या वतीने दांडियाचे आयोजन करण्यात आले. या मुलामुलींनीही मनसोक्त दांडिया खेळून घेतलेला आनंद आम्हा सर्वांना प्रेरणादायी आहे. अशा उपक्रमातून वंचित घटकांनाही समाजाच्या प्रवाहात आणण्याचे काम होत आहे. अशा मुलांच्या सर्व प्रकारच्या गरजा पूर्ण करण्यासाठी समाजाने पुढे येण्याची गरज आहे, असे प्रतिपादन उद्योजक नकुल चंदे यांनी केले. निरंजन सेवाभावी संस्थेच्या वतीने दिव्यांग आणि वंचित मुलांसाठी रास दांडियाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी जय जलाराम फूड्सच्या संचालिका दीपा चंदे, उद्योजक नकुल चंदे, सौ चंदे, सपना आसावा, उद्योजक जितेंद्र बिहानी, संजय पुगालिया, गौतम मुनोत, मनीष सोमानी, नीरज काबरा, धनेश कोठारी, अनुप खंडेलवाल, अमित आणेचा, सुबोध बोथरा, भरत चुडीवाल, अक्षय मुनोत, दिनेश कटारिया, किरण मनियार, संग्राम सारडा, धनेश खत्ती, अतुल डागा, रवी काबरा, सुमित चांडक, विशाल झंवर, स्वप्नील कुलकर्णी, निलेश बिहानी, हरीश काबरा, सौ चेतना काबरा, प्राजक्ता डागा, योगिता कुलकर्णी, दीपाली चांडक, पूनम चांडक, सविता झंवर आणि संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते.
निरंजन रास दांडिया हा कार्यक्रम आम्ही अनाथ मुलांसाठी, गरजू मुलांसाठी नगरमधील जवळपास चार संस्थेतील अडीचशे ते तीनशे मुलं या रस रासदांडियामध्ये सहभागी झाले आहेत. या रासदांडियाचे प्रायोजकत्व जय जलाराम बेकर्स यांनी घेतले होते. गेले बारा वर्ष निरंजन सेवाभावी संस्था विविध उपक्रम आपल्या अहमदनगर पुणे जिल्ह्यामध्ये घेत असते. त्यामध्ये शैक्षणिक पालकत्व असेल, आंबा महोत्सव असेल किंवा हा आज आपण घेतलेला रासदांडिया कार्यक्रम असेल, असे विविध उपक्रमातून गरजू अनाथ मुलांसाठी आम्ही विशेष काम करे काम करत असतो. नमस्कार.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, अहमदनगर.